हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि स्वामी तुमच्या जीवनातील सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे ही स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते. आपण पाहतोय की चातुर्मास अनेक ठिकाणी आता सगळे सांगत आहेत. कालचा आपला व्हिडिओ देखील तुम्ही पाहिला असाल की चातुर्मास म्हणजे नेमकं काय आहे, एवढं काय या गोष्टीचं सगळेजण सांगत आहेत. तर पुरातन काळामध्ये म्हणजे पूर्वीच्याच काळी ऋषीमुनींनी या चातुर्मासाला महत्त्व दिलेलं आहे. त्याचं कारण काय? जर चातुर्मासामध्ये मांगलिक कार्यच होत नाही, जसे की लग्न, मुंज असू देत किंवा अनेक धार्मिक विधी ज्यामध्ये यज्ञ आहुती दिल्या जातात, गृहप्रवेश केला जातो, अशासारख्या गोष्टी स्वीकारत नाही आहेत. कारण का? तर यामध्ये एक कारण आहे की चातुर्मासामध्ये विष्णुदेवांना सगळे देव शरण जाऊन विष्णुदेवांच्या सेवेमध्ये ते लीन असतात. त्यामुळेच कितीही तुम्ही सेवा साधना ज्या करता, होम आहुतीच्या किंवा जे धार्मिक मांगलिक कार्य आहे ते करता, त्या आहुतींचा देव स्वीकार करत नाहीत. मग अशा वेळेस मंत्राचा कोणताच त्या धार्मिक कार्यात, त्या विधीमध्ये आपल्याला काहीच फायदा होत नाही. म्हणूनच या चातुर्मासामध्ये शंकरांचे जेवढं जमल तेवढं आपल्याला तुम्ही उपासना करायची आहे, त्यांना शरण जायचं आहे आणि तुमच्या मनोवांछित इच्छा भगवान शंकर हे लवकरात लवकर पूर्ण करतात. पण या चातुर्मासाला एवढं महत्त्व जर दिलेलं आहे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये, तर का दिलेलं आहे? कारण हजारो अश्वमेध यज्ञ केल्याचे जे पुण्यफळ प्राप्त होते ना, तेच फळ या 4 महिन्यात केलेल्या भक्तीमुळे मिळते. कारण यज्ञ आहुती वगैरे तर आपण देऊ शकत नाहीये, पण जी आपण भक्ती करतोय तर त्यामध्ये आपल्याला अश्वमेध यज्ञ हे खूप मोठा असतो की श्रीरामांनी केला होता वगैरे, तुम्ही पाहिलेलं आहे, आपण कार्यक्रमामध्ये वगैरे पाहतो. तर या गोष्टींचं खूप प्रतिफळ मोठं असतं. म्हणूनच हे विशेष पुण्यफलदायी श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक असे हे अतिशय आपल्याला पुण्यफल प्राप्त करून देणारे 4 महिने. मग याचे काही नियमसुद्धा असतात का? मग ते नियम पण कडक असतील तर काय आपण त्याचं पालन करू शकणार आहोत का? ज्याप्रमाणे कोणते चांगलं कार्यच होत नाही तर नियम पण कठीण असू शकतात. तर तेच आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती, सणवार, व्रतवैकल्य, छोट्या साध्या उपायांसहित मी तुमच्यासोबत इथे चर्चा करत असते व सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा.
जेणेकरून नवनवीन माहितींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आता डिटेलमध्ये थोडंसं मी जाणार आहे, सांगणार आहे यामागचं काय कारण आहे, शास्त्रीय वैज्ञानिक वगैरे सगळं. तर तुम्ही थोडंसं लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला सगळं एकाच व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल, जास्त कुठेही तुम्हाला शोधत बसण्याची गरज नाही आहे. होतं काय, सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक ऋतू बदलल्यानंतर जसा वातावरणात बदल होतो त्याचप्रमाणे आपल्या शरीरात देखील बदल होतो. कारण आपल्या शरीरामध्ये असलेल्या पंचतत्वांपैकी वायुतत्व जे आहे त्याचे असंतुलन वाढते. म्हणूनच आपण बघतो बघा, आजार पण सारखे होतात, त्रास होतात. त्यातूनच या वर्षा ऋतूमध्ये तर जास्तच लोक आजारी वगैरे पडतात. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून पूर्वीच्या काळी मोठमोठ्या ऋषीमुनींनी यावर उपाय म्हणून या 4 महिन्यांमध्ये देवाच्या सानिध्यात आपण राहायचं आहे, हा त्यावरती एक खूप महत्त्वाचा असा सविस्तर आपल्याला सांगितलेला उपायच म्हणता येईल आपल्याला. कारण काय होतं, या दिवसांमध्ये मन विचलित असते, कोणतेही निर्णय घ्यायला तेवढं सक्षम नसतं आपलं मन. वात संतुलन बिघडल्यामुळे अनेक आजार वाताचे, सांधिवाताचे वगैरे डोके वर काढतात. त्यामुळेच काही नियमांचे पालन करायला काय हरकत आहे या 4 महिन्यांमध्ये, तर ते आपण बघणार आहोत की काय आपल्याला सांगितलेलं आहे आपल्या धर्मशास्त्रांमध्ये. तुम्हाला मी आपल्या शरीराबद्दलचं सायंटिफिक रिझन तर सांगितलं की आपण का काही खाण्यापिण्याचे नियम पाळायचे आहेत. तर त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनींनी सांगितलं की एकाच ठिकाणी राहून म्हणजेच धाम निवासात, धाम निवास म्हणजे काय, तर आपण मोठमोठ्या जे मंदिर आहेत, पंढरपूर वगैरे असे जे मोठे धाम आहेत त्या ठिकाणी राहतात. म्हणून अनेक साधू संत बघा तिथे जाऊनच राहतात, निवास करतात 4 महिने, भजन कीर्तन करतात, सत्संग करतात, संन्याशी साधू पुरुष वगैरे. आणि सामान्य मनुष्याला देखील आपल्या सांसारिक कामामधून थोडा तरी वेळ काढून देवाच्या सानिध्यात अवश्य राहावे. व्रत वैकल्य उपवास करून नियमांचे पालन करून वर्षा ऋतूत होणाऱ्या वायुतत्वाला आपण संतुलित करावं आणि आपलं स्वास्थ्य ठीक राहावं यासाठी याची सगळ्यांची मदत होते. कारण वात वाढला की मन विचलित होतं, यामुळे कोणते निर्णय आपण व्यवस्थित घेऊ शकत नाही. म्हणूनच शुभकार्य या दिवसांमध्ये केले जात नाही. हा यामागचा मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण अशा अनेक गोष्टी आहेत, जेव्हा आपण शांत मनाने त्या गोष्टींवर विचार करून निर्णय घेतो तेव्हा तो निर्णय आपला यशस्वी होतो आणि असे निर्णय आपले चुकू नये यासाठी ही गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे. तर चातुर्मासामध्ये काही खाण्यासंबंधीचे नियम आहेत ते आपण बघूया. काही गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, तर त्यामध्ये आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हिरव्या पालेभाज्या या वर्ज्य करायला सांगितलेल्या आहेत.
हिरव्या पालेभाज्यांमध्ये वातावरणाच्या बदलामुळे अचानक जंतू किटाणूंचे संक्रमण जास्त प्रमाणात होते आणि ते सगळे हिरव्या पालेभाज्यांवर शेतीमध्ये जाऊन बसतात बारीक बारीक विषाणू, त्यामुळे यांचा त्याग श्रावण महिन्यात करायला सांगितलेला आहे. यामध्ये तुम्ही मेथी, कोथिंबीर ज्या सुगंधी आहेत त्यांचा, कढीपत्ता, पुदिना यांचा वापर करू शकता. हे अपवाद आहेत जे आपण खाऊ शकतो. व त्यानंतर श्रावण महिन्यानंतर भाद्रपद महिना येतो. भाद्रपदामध्ये दही वर्ज्य करायचे आहे. दह्याशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या दही, ताक वगैरे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आणि अश्विन महिन्यामध्ये दूध वर्ज्य करायचे आहे. दुधाने बनवलेले पदार्थ, मिठाई वगैरे दूध वर्ज्य करायचे आहे. तर कार्तिकमध्ये उडीद वर्ज्य करायचे आहे. काही गोष्टी आहेत ज्या संतुलन बिघडवतात, वात पित्त प्रकोप वाढवतात, ज्यामध्ये प्रोटीन्स, व्हिटॅमिन, फायबर अशा गोष्टींचा या गोष्टींमध्ये आपल्याला समावेश करून हे टाळण्यासाठी सांगितलेले आहे. हे न खाण्यामागे शरीरातील वाढणारे वायुतत्व असंतुलन होऊ नये, शांत राहून उपवास करावा, सात्विक व ताजे अन्न ग्रहण करावे. या 4 महिन्यात जमेल तेवढे व्रत करावे, उपवास करावा, मौन धारण करावा. कोणता ना कोणता तरी एक आपण व्रताचा विधी घ्यावा आणि त्याचा संकल्प घ्यावा, भजन कीर्तन करत राहावे. विशेषतः दान धर्म देखील आपण जास्तीत जास्त करावा आणि चातुर्मासात अखंड दिवा लावावा. या चातुर्मासामध्ये एक महिना कोणताही तुम्ही घेतलात की ज्यामध्ये मी अखंड दिवा लावील असा तुम्ही संकल्प घेतला तर याचा तुमच्या जीवनात खूप चांगला चमत्कार दिसून येतो. तुमच्या जीवनातील सगळे अंधकार दूर होतात. तसेच या 4 महिन्यात आपण बघितलं काय करायचं आहे किंवा काय खायचं नाहीये किंवा कोणत्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत. तसंच आणखी या 4 महिन्यात काय करू नाही किंवा काय करू नये हे बघूया. तर मांसाहार वर्ज्य करायचा आहे पूर्णपणे. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, खोटे बोलू नये, निंदा, नालस्ती, भांडण, तंटा, अपशब्द, शिव्याशाप देऊ नये. शक्य तेवढे शांत राहावे, म्हणजेच मौन व्रताचे पालन करावे. कमी झोपावे, शक्यतो दिवसा झोपू नये आणि बेडवर वगैरे न झोपता जमिनीवर चटईवर झोपावे, ज्यामुळे आपल्याला जाग लवकर येते व पहाटे आपण काकडा आरती करू शकतो, भजन कीर्तन करू शकतो. या प्रकारे पूर्णपणे स्वतःला भगवंताच्या चरणी समर्पण करून बघा या 4 महिन्यामध्ये. जर आजपर्यंत तुम्ही असं केलं नसेल तर हे 4 महिने तुम्ही तुमच्या जीवनातले आध्यात्मिक मार्गात प्रगती मिळवण्यासाठी आणि पुण्याचा साठा वाढवण्यासाठी हा एक प्रयत्न किंवा हा एक उपायच म्हणून तुम्ही करून बघा, तर तुम्हाला खूप चांगला याचा रिझल्ट येईल. आणि शक्य तेवढे पालन करा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढे, आणि तुमची भक्ती जी आहे त्या भक्तीमध्ये दृढता निर्माण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.